मी आजरित्या बारा लाखाचे सोळा लाख कर्ज केलेलं आहे. त्यामुळे आज त्या बँकेला माहीत झाले असेल की शेतकरी कुठल्याही बँकेचं कर्ज फेडू शकतो, हे मी प्रूफ करून दाखवतो. या व्यवसायामधून मी ट्रॅक्टर ट्रॅक शेतीला लागणाऱ्या ट्रॅक्टरची सर्व अवजार खरेदी केलेत. नमस्कार, मी माझं नाव विक्रम मदनराव पाटील, राहणार कातर खटाव, तालुका खटाव, जिल्हा Satara. माझं शिक्षण बी एस ॲग्री. आमचा पिढ्यानपिढी चालणारा व्यवसाय हा शेती व्यवसायच आहे. शेतीला जोडधंदा म्हणून आम्ही दूध व्यवसायाकडे वळालो. त्यामुळे आज दूध व्यवसाय व्यवस्थितरित्या चालू आहे आणि शेतीला पूरक असा फायदा होत आहे. या व्यवसायाला आपल्याला सात वर्ष कंप्लीट झाली. सात वर्षामध्ये आपण ह्या व्यवसायातून आर्थिक भरपूर प्रगती केली व शेतीला जोडधंदा मिळाला. हा व्यवसाय करण्यामागं हेतू असा की आपल्याला शेतीला पूरक शेणखत मिळावं म्हणून हा व्यवसाय सुरू केला आपण. आपल्या सकाळी कामाची सुरुवात सकाळी साडेपाच वाजता होते. साडेपाच ते सहा या दरम्यान गोठा स्वच्छता सर्व कामं केली जातात. सहा वाजता दूध चालू केलं जातं. त्यानंतर गायींना पेंड व चारा दिला जातो. त्यानंतर गायींना दोन तास आपण मुक्त संचार गोठा आहे, दोन तास बांधून ठेवतो. त्यानंतर गायींना दिवसभर रिकामं सोडतो. त्यानंतर पुन्हा संध्याकाळी पाच वाजता चाऱ्याचं वगैरे सगळं नियोजन झाल्यानंतर कुट्टी करणे, साडेपाच वाजता शेडची कामे स्वच्छता व पूर्ण करून घेणे, पुन्हा संध्याकाळी सहा वाजता दूध चालू करणे, पेंड घालणे, दूध का झाल्यानंतर गायींना दोन तास बांधून रिकामे सोडणे. माझ्या गोठ्यामध्ये पूर्ण गायी एच एफ शंभर टक्के क्वालिटीच्या आहेत आणि एक खिलार आहे आणि दोन रेसची बैल आहेत, चार लहान कालवडे आहेत. एच एफ गायींना आपण योग्य तो त्यांच्या बॉडी वेट वजनानुसार आहार दिल्यानंतर त्या गायींचे बॉडी पूर्ण तंदुरुस्त आणि निरोगी राहते. जनावरांच्या चाऱ्यामध्ये हिरवा चारा, हत्ती घास, मुरघास आणि मका हा असतो आणि सुक्यामध्ये आपण कडबा घेतो आणि त्यामध्ये पाण्याचं स्वच्छ व्यवस्थापन करतो. हिंदुस्थान फीडची हिरा पेंडवावा चालू केल्यापासून आपल्या गोट्यातील गायींचं दूध उत्पादन वाढले आणि गायी तंदुरुस्त झाल्या व फॅट एस एन एफ हे पूर्ण व्यवस्थित क्वालिटीमध्ये बसायला लागलं. आपला तालुका खटाव माण हा दुष्काळी असल्यामुळे उन्हाळ्यात चारा, हिरवा चारा अवेलेबल पाण्याची कमतरता असल्यामुळे अवेलेबल झाला नाही. त्यामुळे आपल्याला गायींना ऊस चारा म्हणून खायला द्यावा लागला. बाकीच्या दुग्ध व्यवसाय शेतकऱ्यांना एक सांगू इच्छितो की मी शेतकऱ्याने गायींना ओला चारा, मका, मुरघास आणि गायींना बॉडी वेटनुसार चारा पेंड या गोष्टीचं नियोजन केलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट एक सांगू इच्छितो की हिंदुस्थानची वात्सल्य म्हणून पेंड आहे, त्यामध्ये गाभण काळामध्ये गायींना चारल्यानंतर गाय पूर्ण तंदुरुस्त राहत्या आणि डिलिव्हरी नॉर्मल होत्या. वास लहान वासरांना ओढायची गरज लागत नाही व वार व्यवस्थितरित्या पडत्या, गायीचा कोणताही त्रास होत नाही.
नाही गाईला.
हिंदुस्थान फीडचे मिनरल मिक्सचर सुद्धा मी या आपल्या गोट्यावरती दोन टाइम सकाळ आणि संध्याकाळ मिनरल मिक्सचरचा कंटिन्युटी वापर करतो. मिनरल मिक्सचरमुळे गायींना जे चाऱ्यातून किंवा खाद्यातून काही गोष्टी मिळत नाहीत त्या मिनरल मिक्सचर म्हणून गायीला उपलब्ध होतात, त्यामुळे गाय निरोगी राहते व गाभण जाण्यास कोणतीही अडचण येत नाही. त्यामुळे मिनरल मिक्सचरचा आपल्याला फायदा होतो. मला आदर्श गोठा मालक म्हणून पुरस्कार पृथ्वीराज milk बनपुरी यांच्याकडून मला पुरस्कार मिळाला. या व्यवसायामधून मी ट्रॅक्टर ट्रॅक्टर शेतीला लागणारे ट्रॅक्टरची सर्व अवजार खरेदी केलेत आणि शेतीसाठी जे आर्थिक मदत म्हणून दुग्ध व्यवसायाचा भरपूर मोठा फायदा झाला मला. गोठा उभारणी करताना आर्थिक अडचणी आली. अडचणी आल्यानंतर मी डोंबिवली नागरी सहकारी कराड ब्रँचला गोट्याची फाईल दिली. दिल्यानंतर त्या बँकेने आजपर्यंत maharashtra त कोणत्याही शेतकऱ्याला कर्ज दिलं नाही. त्या बँकेने मला बारा लाखाचं कर्ज मंजूर केलं. त्यानंतर त्या बँकेला मी आजरित्या बारा लाखाचे सोळा लाख कर्ज पूर्ण मी नील केलेलं आहे. त्यामुळे आज त्या बँकेला माहीत झाले असेल की शेतकरी कुठल्याही बँकेचं कर्ज फेडू शकतो हे मी प्रूफ करून दाखवलं. व मला जे जवळचे milk dairyfarm आहे ना धनंजय चव्हाण यांच्याकडून गोट्यासाठी लागणारी आर्थिक मदत वेळोवेळी उपलब्ध होते. दुग्ध व्यवसाय सुरू करणाऱ्या शेतकऱ्यांना मी एक सल्ला देव देतो की शेतकऱ्याने पहिल्यांदा गोट्याचं नियोजन, महत्वाचं चाऱ्याचं नियोजन आणि चांगल्या जातीच्या गायी निवड करणे हे शेतकऱ्याने योग्य ती काळजी घेऊन चांगल्या जातीच्या गायी खरेदी केल्या पाहिजेत व गोट्याची उभारणी, पाण्याचं नियोजन आणि चाऱ्याचं नियोजन कर केलं व्यवस्थित पाहिजे. दुग्ध व्यवसायातून जर दहा दिवसाला आपल्याला पैसे मिळत असल्यामुळे शेतीला लागणारा खर्च किंवा आर्थिक मदत भरपूर प्रमाणात होते व शेतीला शेणखत मिळते. त्यामुळे हा व्यवसाय पुढे वाढवण्याची माझी वाटचाल चालू आहे. धन्यवाद.